हॅलो फ्रेंड्स, kojagiri purnima म्हणजे शरद पौर्णिमा. या दिवशी धन आणि समृद्धीची देवी श्री महालक्ष्मी हिचा जन्म झाला आहे असे मानले जाते आणि या दिवशी चंद्राची आणि महालक्ष्मीची पूजा केली जाते. कोजागरी म्हणजेच कोण जागते आहे असे महालक्ष्मी आपल्याला विचारते अशी मान्यता आहे. चंद्राचे किरण दुधात मिसळल्याने दूध औषधीयुक्त बनते, म्हणूनच मसाला दूध बनवून चंद्राच्या प्रकाशात ठेवून त्याचा नैवेद्य सगळ्यांना दिला जातो. त्यासाठी मसाला दूध कसं बनवायचं ते आजच्या भागामध्ये मी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतले दूध. तर अर्धा लिटर दूध आपल्याला पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते छान उकळून घ्यायचं आहे. दूध आता गरम करायला ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता त्याला उकळी आलेली आहे. तर 10 ते 12 मिनटं छान बारीक गॅसवरती आपल्याला हे दूध उकळवून घ्यायचं आहे. थोडंसं दूध आटलं की त्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. तर इथे मी घेतलेलं आहे थोडेसे पिस्ता, बदाम, काजू, त्यानंतर वेलची जायफळाची पूड घेतली आहे आणि त्याला घट्टपणा येण्यासाठी इथे आपण वापरले 2 चमचे milk पावडर. त्यानंतर थोडंसं दुधामध्ये आपण ती milk पावडर मिक्स करून घ्यायची आहे. साखर आपण चवीनुसार वापरायची आहे. तर इथे आपण घेतलेले जे ड्रायफ्रूट आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि त्याची जाडसर अशी पूड करून घ्यायची. तुम्ही बघू शकता की थोडीशी जाडसर अशी पूड केलेली आहे. आता ही पूड तयार झाल्यानंतर आपल्याला छान दुधाला उकळी आलेली आहे. तोपर्यंत आपण वाटीमध्ये अर्धी वाटी जे दूध काढून घेतलेलं आहे त्यामध्ये 2 चमचे milk पावडर घालायची आणि व्यवस्थित ती मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला दूध थंडच वापरायचं आहे. ह्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि milk पावडर दुधामध्ये मिक्स झाली की नंतरच आपल्याला ती ह्या उकळलेल्या दुधामध्ये घालायची आहे. दुधाला छान उकळी आली आहे, 10 मिनटं झाले दूध आटलेलं आहे. याच्यामध्ये आपण milk पावडर कालवलेलं दूध मिक्स केलेलं आहे. त्यानंतर इथे 2 चमचे आपण वेलची जायफळची पूड घालायची आहे, जेणेकरून खूप सुंदर वास आणि चव येईल. आता हे व्यवस्थित मिक्स केलं आहे. त्यानंतर जी ड्रायफ्रूटची आपण जाडसर पूड केलेली आहे ती चवीनुसार आपण आवडीनुसार 2 ते 3 चमचे घालायची आहे. साखर आपल्याला दूध कितपत गोड हवं आहे त्या प्रमाणामध्ये आपण याच्यात साखर घालणार आहोत. तर इथे मी 6 चमचे साधारण साखर घातलेली आहे. आता व्यवस्थित एक दुधाला छान उकळी काढायची आहे. तर झटपट असं होणारं मसाला दूध आपलं इथे रेडी होतं आहे. तोपर्यंत फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. छान छान रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, एकदा नक्की बघा आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागात. Thanks for watching.